स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सर्पमित्र चतुर्मुख. मित्रांनो, आता पावसाचं प्रमाण खूप वाढल्यामुळे बेळांमध्ये पाणी जात असल्यामुळे आपल्याकडे भरपूर प्रकारचे असे साप निघतात. 254 जातीचे साप भारतात आढळतात.
पाहिलं मी लई. हा बघ इथे, इथं खाली उतरला इथं. हे आम्ही जुगाड करून ठेवलं त्याच्यामध्ये आता आलो हे टिपड्या मागे इथं.
ओ रे बाबो, मस्त आहे.
आता ये ना.
काढा हे बाजूला.
काढून घेऊ की?
हा काढा, चला.
हे यायला म्हणलं, याच्यात घुसून घुसा ना.
वेंकी? ती बाहेर ओढायचं रे टिपोटचं. अरे काय झालं तुला? काय झालं एवढं कपडा अंध करून राहिला? काय नाही होईल, नको टेन्शन घेऊ.
साखरीची ती.
आलो मी. हा, आलो मी. हा तो तुला बाहेर नेतो. हा, नको टेन्शन घेऊ हा.
मात्र नाही होते.
घे.
माझा नाही जाऊन दे त्याला.
घेतलं का? सरका, चला बाहेर. वेंक्या बाहेर ये, चल चल.
धरला धरला तो ते बरोबर
चल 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 चल.
बाहेर घे ना.
चिमट्याने बरोबर घेईल बाहेर. त्याच्यात टाकायचं का पाईप? अयो. धर. त्याला काय ना मग पाईपाचं जुगाड केलं साहेब माझा बरोबर. अरे त्याला बरणीत घालायचं आहे ना.
त्याचं काही मंत्रतंत्र असते ना.
बरणीत झाकण पाहू.
गवळ आहे.
फोटो पण काढा.
फोटो घेऊ का?
व्हिडिओ झाला काय टक्के झाला.
मला सांग. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या युट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सर्पमित्र चतुर्मुख. मित्रांनो, आता पावसाचं प्रमाण खूप वाढल्यामुळे बेळांमध्ये पाणी जात असल्यामुळे आपल्याकडे भरपूर प्रकारचे असे साप निघतात. 254 जातीचे साप भारतात आढळतात. त्यातील 48 हे पाण्यात आढळतात, 4 हे जमिनीवर आढळतात. नाग, मनियार, घोणस, खुर्शा. त्यातीलच एक नाग, आपण त्याला स्पेक्टिकल कोबरा पण असं म्हणतो. तर ह्यामध्ये न्यूरोटॉक्सिक या नावाचा अँटीव्हेनम असं मित्रांनो. साधारण हा चावल्यानंतर प्रथमतः आपल्याला चक्कर येणे, डोळ्याला अंधारपणा, त्यानंतर मळमळ, उलटी,
बरोबर बरोबर आहे का?
सर्वात प्रथम आपण हॉस्पिटलला जायचंय. कोणत्याही तंत्रमंत्र बाबाकडे जाऊ नये. तर चला मित्रांनो, करूया याला बंद. घे बँकेचे बटन. फोटो गेले तू थंबनेल आपल्याला?
हा.
किती घेतले?
2-3 घेतले.
व्हिडिओ उभा पण घे रे. व्हिडिओ उभा पण घे ना.
ओके.